Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डि.के. दामोधर यांचा सत्कार. दिग्रस येथील शासकीय विश्रामगृहात वंचित बहुजन आघाडी शाखा दिग्रसतर्फे जिल्हा कोषाध्यक्ष संजय मुल मुजमुले यांच्या पुढाकाराने यवतमाळ पश्चिम जिल्हाध्यक्ष म्हणून नुकतेच नियुक्त झालेले डि.के. दामोधर तसेच जिल्हा पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या सभेत जिल्हाध्यक्ष दामोधर यांनी तीस सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यातील सर्व शहर व तालुका कार्यकारिण्या गठीत करण्याचे नियोजन जाहीर केले. यासाठी महागाव, पुसद, नेर, दिग्रस, दारव्हा येथे पदाधिकारी मुलाखतीचे कार्यक्रम निश्चित करण्यात आले आहेत. कार्यक्रमाला लक्ष्मण जाधव, रामराव कांबळे, सतीश उरकुडे, महादेव भबाड, बुद्धरत्न भालेराव, मंगल खराटे, ॲडव्होकेट मिलिंद बागेश्वर यांच्यासह महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सुजाता चक्रनारायण व सचिव वर्षा कांबळे आदीसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव.
नमस्कार, मी डी के दामोधर, वंचित बहुजन आघाडी यवतमाळ पश्चिम जिल्हा अध्यक्ष. आज दिग्रस शहरामध्ये वन वंचित बहुजन आघाडी यवतमाळ पश्चिमची काल परवाच्या पंधरा तारखेला नूतन जिल्हा कार्यकारिणी झाली आणि ह्या जिल्हा कार्यकारिणीच्या प्रथम सभेच्या निमित्तानं आम्ही दिग्रसमध्ये या ठिकाणी शासकीय विश्रामगृहावर आज जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये पक्षाचे ध्येयधोरणं काय असतील, पक्षाची रणनीती काय असेल या विषयावर सर्वांनी चर्चा केली. अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व जिल्हा पदाधिकारी सहभागी झाले आणि त्यांनी या चर्चेमध्ये सहभाग घेतला. येणाऱ्या काळामधल्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले आणि त्या दिशेनं आमचं काम चालू होणार आहे असं या बैठकीमध्ये ठरलं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.